नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आपण या ठिकाणी GK आणि मराठी व्याकरण यावर आधारित जे काही महिला व बालविकास विभागाचे आता पेपर होणार आहेत आणि त्याचे प्रवेशपत्र सुद्धा आलेले आहेत, तुम्ही डाउनलोड केलेलंच असेल तर त्या एक्झामला टार्गेट करून या ठिकाणी आपण IMP प्रश्नांचा सराव करत आहोत आणि हे संपूर्ण प्रश्न तुमच्या परीक्षेवर आधारित असतील. जे काही TCSने यापूर्वी परीक्षा घेतलेल्या आहेत त्याचं ॲनालिसिस करून हे सर्व प्रश्न तयार केलेले आहेत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रिपिटेटिव्ह प्रश्न आहे, कारण की जर अभ्यास करायला गेलं तर भरपूर काही असं आहे की जे वाचता वाचता आपली परीक्षा सुद्धा येऊन जाईल. आता परीक्षा तोंडावर आली म्हणून या ठिकाणी आपण IMP प्रश्नांचा सराव करत आहोत. यामध्ये आपण ऑप्शन पाहणार नाही आहोत, ऑप्शनमध्ये आपला वेळ जात आहे, फक्त आपला फोकस असणार आहे तो म्हणजे उत्तरावर. तर यापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो पाहून घेऊ शकता. त्यामध्ये सुद्धा आपण बरेच प्रश्न कव्हर केलेले आहेत, तो अजून पाहिलेला नसेल तर तुम्हाला प्लेलिस्टमध्ये तो मिळून जाईल. करूया आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिलाच प्रश्न आहे, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी कोणत्या वर्षी परमहंस सभेची स्थापना केली? तर 1849 मध्ये त्यांनी परमहंस सभेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या कलमांतर्गत करण्यात आला? तर कलम जे आहे ते 51 आहे. कधी कधी तुम्हाला असाही प्रश्न विचारण्यात येतो की मूलभूत कर्तव्य जी आहे ती कोणत्या कलमामध्ये आहे, तर 51 ए जे कलम आहे आपल्या राज्यघटनेचं त्यामध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे. सुरुवातीला मूलभूत कर्तव्य आपल्या राज्यघटनेत होती का? तर नाही, सुरुवातीला आपल्या राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य नव्हती, पण 42व्या घटना दुरुस्तीने या ठिकाणी स्वर्णसिंह समिती जी आहे ती स्थापन करण्यात आली होती आणि त्यांनी काही सजेशन दिले होते, त्यामध्ये काही सजेशन मान्य करून या ठिकाणी 10 मूलभूत कर्तव्य आपल्या राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आली होती आणि कोणत्या कलमामध्ये, तर कलम 51 ए मध्ये ते समाविष्ट करण्यात आले. सध्या किती आहेत असा देखील प्रश्न येऊ शकतो की सध्या किती आहेत, तर सध्या एकूण आहेत 11. 11वं जे आहे ते पुन्हा एक ऍड करण्यात आलं आणि आता सध्या जर विचारलं की सध्या एकूण मूलभूत कर्तव्यांची संख्या किती, तर 11. 42व्या घटना दुरुस्तीने किती ऍड करण्यात आलेले होते, तर 10. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? तर गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केलेली आहे. आता हे आधुनिक भारताचे का आपण प्रश्न घेत आहोत, कारण की बऱ्याच संस्थेवर प्रश्न आलेले आहेत, जे TCS विचारत आहे तेच आपण या ठिकाणी घेत आहोत, इतरकडे आपण लक्ष देत नाही आहोत. तुम्ही ते टॉपिक वाचून घेऊ शकता किंवा तुम्ही जर अभ्यास केलेला असेल तर तो संपूर्ण टॉपिक तुम्ही रिवाईज करू शकता की याचे कोणते कार्य आहेत, स्थापना कोणत्या वर्षी झाली, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही स्वतः करून घेऊ शकता. इथे आपण फक्त प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर पाहत आहोत. यावर तुमचं सजेशन काय ते तुम्ही कळवा. जर डिटेलमध्ये घ्यायचं असेल तर डिटेलमध्ये सुद्धा आपण घेऊ शकतो, पण त्याला आपला वेळ नक्कीच या ठिकाणी जाणार, म्हणून आपण फक्त आता प्रश्न आणि उत्तर घेत आहोत. तुम्हाला जर डिटेलमध्ये पाहिजे असलं तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, नेक्स्ट व्हिडिओ आपण डिटेलमध्ये घेऊन येऊ. इथे पहा पुढील प्रश्न आहे, हिराकुंड प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर तो आहे महानदीवर. पुढील प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर 929. महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर आहे 929.
कोणत्या? 2011च्या जनगणनेनुसार. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर आहे 929. लोकसंख्या असा टॉपिक आहे की जो तुम्हाला करून जावाच लागेल. 2 ते 3 प्रश्न हमखास यावर येणार आहे. मग ते घनता असो, लिंग गुणोत्तर असो की साक्षरता असो, हे तुम्ही करून जा, नक्कीच परीक्षेमध्ये यावर तुम्हाला प्रश्न दिसतील. पुढील प्रश्न, मराठी लेखक नंदा खरे यांनी कोणती कादंबरी लिहिलेली आहे? तर त्यांनी लिहिलेली आहे, कादंबरीचं नाव आहे उद्या. पुढील प्रश्न, राज्यसभेत नामनिर्देशित सदस्यांची जास्तीत जास्त संख्या किती आहे? तर 12. आता 12 कला असो किंवा इतर जे काही क्षेत्र आहे त्यामधील नामवंत जे व्यक्ती आहेत ज्यांनी नाव केलेलं आहे त्यांना या ठिकाणी राज्यसभेमध्ये स्थान देण्यात येतं आणि राष्ट्रपतीमार्फत या 12 सदस्यांची निवड त्या ठिकाणी केली जाते नामनिर्देशनाने. पुढे पहा, पुढील प्रश्न आहे, कोणते अधिसूचित भौगोलिक वारसा असणारे क्षारयुक्त अल्कलीधर्मी पाणी असणारे सरोवर महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यात आहे? तर लोणार सरोवर. लोणार सरोवर जे आहे ते महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यातील आहे आणि क्षारयुक्त अल्कलीधर्मी पाणी असणारे ते आहे किंवा खाऱ्या पाण्याचं सरोवर सुद्धा याला आपण म्हणतो. नंतर पहा पुढील प्रश्न, गोदावरी नदीवर बांधलेले जायकवाडी धरण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात देशातील किती टक्के लोकसंख्या राहते? तर 9.28% देशातील लोकसंख्या ही राहते महाराष्ट्रात. त्यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रात विधानसभेच्या जागांची एकूण संख्या किती? सध्या 2024 मध्ये आपली निवडणूक पार पडली तर त्या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेवर प्रश्न येऊ शकतो. तर महाराष्ट्र विधानसभेची संख्या आहे 288, ज्यांना आपण आमदार असं म्हणतो. त्यानंतर पहा, कोणत्या वर्षी मराठी ही महाराष्ट्राची अधिकृत भाषा झाली? तर ती झालेली आहे 1966 मध्ये. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी महाराष्ट्राच्या राज्य निवडणूक आयोगाची स्थापना झाली? हा प्रश्न तुम्ही चुकू शकता. महाराष्ट्राची स्थापना जरी 1960च्या जवळपास झालेली असली तरी देखील जो आपला निवडणूक आयोग आहे, राज्य निवडणूक आयोग, तो जो आहे तो 1994 मध्ये त्याची स्थापना करण्यात आली. आणि हा महत्त्वाचा का आहे? कारण की आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय? नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका आगामी काळात आहे आणि त्या निवडणुका कोण घेत असतं? तर त्या निवडणुका घेतं राज्य निवडणूक आयोग. ज्या काही लोकसभेच्या किंवा आपल्या आमदारांच्या, ज्याला आपण विधानसभा असं म्हणतो, त्या निवडणुका झाल्या त्या कोणी घेतल्या? तर त्या घेतलेल्या आहे केंद्रीय निवडणूक आयोगाने. पण सध्या राज्य निवडणूक आयोग जे आहे ते आता आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेईल. त्याची स्थापना कधी झाली? 1994 मध्ये. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाचा कोणता अनुच्छेद महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या कार्यकाळाशी संबंधित आहे? की राज्यपालांचा कार्यकाळ किती असावा याच्या संदर्भात कोणता अनुच्छेद आहे? तर तो आहे 156. पुढील प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आदिवासी लोकसंख्या आहे? तर ती आहे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये.
पुढील प्रश्न, कोणी 1867 मध्ये मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केली? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यामध्ये आपल्याला बऱ्याचदा कन्फ्युजन होतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. प्रार्थना समाजाची स्थापना 1867 मध्ये मुंबई येथे केलेली आहे आत्माराम पांडुरंग यांनी. पुढील प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा स्त्री साक्षरता दर काय आहे? तर तो आहे 75.87. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात पश्चिम घाटाचे स्थानिक नाव काय? तर त्याला आपण म्हणतो सह्याद्री. सोपा प्रश्न वाटत असला तरी देखील हा जो पश्चिम घाट आहे हा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे का? तर नाही, खाली देखील खाली दक्षिण टोकापर्यंत भारताच्या तो जातो. तर त्यामध्ये आपण महाराष्ट्रात त्याला काय म्हणून ओळखतो? तर सह्याद्री असं त्याचं नाव आपण महाराष्ट्रात दिलेलं आहे. नंतर पहा पुढील प्रश्न, कोणत्या काळात मराठा राज्याला संपूर्ण दख्खन द्वीपकल्पाचा अधिपती म्हणून ओळखले जात होते? तर 1730च्या दशकात. पुढील प्रश्न लोकसंख्येवरच आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची पुरुष साक्षरता दर किती आहे? तर ती आहे 88.40% इतकी. तर पहा मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, पुनीत शब्दाचा विरुद्धार्थी आशय असलेला शब्द कोणता आहे? म्हणजे विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे, तर त्याचा गलिच्छ असा विरुद्धार्थी शब्द होतो. पुढील प्रश्न, चकविणे म्हणजे काय? तर गोंधळात पाडणे म्हणजेच चकविणे. पुढील प्रश्न, चंचण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर त्याचा समानार्थी शब्द आहे उणीव. पुढील प्रश्न, राम लक्ष्मण पापपुण्य विटी दांडू ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? तर ती आहे द्वंद्व समासाची. पहा मित्रांनो, समास झालं, संधी झालं, प्रयोग झालं, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे कॉमन टॉपिक आहे TCS आणि IBPS यांचे. TCS मार्फत जे प्रश्न विचारले जात आहे तेच आपण या ठिकाणी पाहत आहोत. खालील वाक्यातील प्रत्यक्ष कर्म कोणते आहे? तर त्याने चिमूला चित्रपट दाखवला. तर हे जे आहे चित्रपट हे प्रत्यक्ष कर्म आहे. मोस्ट ऑफ the तुम्हाला जर ओळखायचं असलं तर ज्याला आपण या ठिकाणी पहा, आपल्याला जर ओळखायचं असेल तर या ठिकाणी अशा वाक्यात आपल्याला दोन कर्म दिसतात, त्यापैकी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्म. तर शक्यतोवर मोस्ट ऑफ the possibility असते की जे व्यक्ती आहेत ते या ठिकाणी अप्रत्यक्ष कर्मामध्ये असतात आणि ज्या वस्तू वगैरे आहेत की ज्याच्यावर क्रिया केली जाते ते या ठिकाणी प्रत्यक्ष कर्मामध्ये असते. सो तुम्ही लॉजिक लावू शकता आणि हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे, आजीला 61वे वर्ष सुरू असेल या वाक्यातील विशेषण कोणते आहे? तर 61वे हे या वाक्यातील विशेषण आहे. पुढील प्रश्न, त्याने लाडू खाल्ला असेल या वाक्याचे पूर्ण वर्तमान काळातील रूप कोणते असणार आहे? तर त्याने लाडू खाल्ला आहे. इथे जर तुम्ही आहे लावलं नाही तर हा साधा भूतकाळ झाला असता, म्हणून आपण आहे या ठिकाणी लावलेला आहे. नंतर पहा, वर्दळीवर येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर भांडण्यास प्रवृत्त होणे असा त्याचा अर्थ होतो. पुढील प्रश्न, भयानक वादळात मोठी झाडे सुद्धा कोसळली या वाक्यातील विशेषण सांगा. तर मोठी झाडे सुद्धा, मोठी झाडे जी आहे ते या ठिकाणी विशेषण आहे.
पुढील प्रश्न, त्याने मला पत्ता विचारला या वाक्यातील काळ ओळखा. काळावर आपण का 2 ते 3 प्रश्न घेतलेले आहे? कारण की काळावर हमखास प्रश्न विचारले जात आहेत यापूर्वी ज्या परीक्षा झाल्या त्या, आणि ही जी तुमची परीक्षा होणार आहे यामध्ये सुद्धा तुम्हाला काळावर प्रश्न दिसतील. त्यामध्ये साधा भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ तिन्ही काळाचे जे काही चारही प्रकार आहेत ते तुम्ही पाठ करून ठेवा, जेणेकरून तुमचा हा प्रश्न जाणार नाही. हा आजचा प्रश्न आहे आणि हा आपला जाता कामा नये. पुढील प्रश्न, पृथ्वी सूर्याभोवती फिरते या वाक्यातील कर्ता कोण आहे? तर पृथ्वी ही या वाक्यातील कर्ता आहे. पुढील प्रश्न, रोपटे या नामाचे अनेक वचन कोणते? वचन आणि लिंग यावर देखील प्रश्न विचारले जाते. स्त्री पुरुष जे आहे लिंगाचा त्याच्यावर प्रश्न येतात, एक वचन अनेक वचनावर सुद्धा प्रश्न येतात. तर रोपटेचा आहे रोपटी. पुढील प्रश्न, परकीय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर स्वकीय हा त्याचा विरुद्धार्थी आहे. पुढील प्रश्न, त्याने मोडले ते सुंदर लाकडी खेळणे या वाक्यातील क्रियापद कोणते आहे? तर मोडले हे या वाक्यातील क्रियापद आहे. मी निबंध लिहित असेल या वाक्याचा काळ ओळखा. तर हा आहे अपूर्ण भविष्यकाळ. पुढील प्रश्न, समीर चित्र रंगवतो प्रयोग कोणता आहे? तर कर्तरी प्रयोग आहे. आपुलकी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर दुरावा हा याचा विरुद्धार्थी शब्द होतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, नम्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर उद्धट हा नम्रचा विरुद्धार्थी शब्द होतो. पुढील प्रश्न, क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढे घडेल असे जेव्हा कळते तेव्हा तो काय असतो? तर तो असतो भविष्यकाळ. म्हणजे क्रियापद जे आहे त्यावरून जर आपल्याला असं लक्षात आलं, कारण की काळ आपण कशाने ओळखतो? क्रियापदावरून. क्रिया कशात आहे म्हणजे जेवण करत आहे, जेवण केले आहे, जेवण करणार आहे, जे काही क्रिया आहेत त्या क्रियेवरूनच आपण काळाचा बोध घेत असतो. म्हणून या ठिकाणी क्रियापदाच्या रूपावरून जर आपल्याला क्रिया पुढे घडणार आहे असं जर समजत असेल तर तो भविष्यकाळ होईल. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही मराठीचे IMP प्रश्न होते त्यांचा आपण सराव केलेला आहे. प्रश्न तुम्हाला कसे वाटले? मराठीसुद्धा घेतला आपण आणि GK सुद्धा घेतलेला आहे. प्रश्न तुम्हाला कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुमचे काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता आणि तुमची परीक्षा कधी आहे हेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.